आणि खाडकन जमिनीवर फ्लॉवर पॉट आपटतो. ती त्या आवाजाने बेशुद्ध होणार होती, पण डॉलीकडे पळत जाते आणि परत बेडरूमचं दार लावून घेते. आता परत बेल वाजते, पण ती जमिनीला अगदी खिळून बसते आणि तिचे पाय तर जणू जमिनीमध्ये रुतून बसले की काय असा तिला भास होतो आणि तिला जागची हालचालही करता येत नव्हती. इकडे 10-15 मिनिटं बेल वाजून वाजून बंद होते आणि सर्व शांत होतं. 5 मिनिटांनी बाहेरचं दार आपोआप उघडतं. पायांचा चपचप असा आवाज येत असतो. तो आवाज बेडरूमजवळ येतो आणि हे दारसुद्धा सहजच उघडतं. सुषमा पडद्याआडून हळूच पाहते. तिला अरविंद दिसतो. तिच्या संयमाचा बांध तुटतो आणि ती धाय मोकलून त्याच्या गळ्यात पडून रडू लागते, पण त्याला काहीच समजत नाही. सुषमा, सुश, काय झालं तुला? पण ती काहीच बोलत नाही, नुसतं रडत राहते. तो तिला पलंगावर बसवतो.